अचानक अंधार, उघडे दार आणि एका वृद्धेचा मृतदेह, अपघात की हत्या? लखाणे गावात बुधवारी मध्यरात्री घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. 70 वर्षीय भागाबाई देवराम गुठडे या वृद्ध महिला अंधारात मृत अवस्थेत आढळून आल्याने संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटना रात्री उशिरा घडली. गावात अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याने परिसर अंधारात होता. उकाड्यामुळे भागाबाई गुठडे यांनी झोपताना घराचे दरवाजे उघडे ठेवले होते, असा अंदाज ग्रामस्थांनी व्यक्त केला. सकाळी काही महिलांनी आवाज दिला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने ग्रामस्थांनी घरात पाहणी केली. त्यावेळी भागाबाई या मृत अवस्थेत आढळल्या. तातडीने ही माहिती गावचे पोलीस पाटील नितीन इंगळे यांनी पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक आजीनाथ कोठडे, पोलीस तुषार देशमुख, देविदास निकम यांच्यासह पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह सामान्य रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आला आहे. भागाबाई गुठडे हा त्यांच्या सावत्र मुलगा गुलाब देवराम गुठडे वय 60, राहणार मुंबई यांच्यासोबत मागील 3 महिन्यांपासून या घरी राहत होत्या. घटनेच्या वेळी गुलाब गुठडे हे बाहेरगावी गेले असल्याची माहिती समोर आली. पोलीस सध्या या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. कोणतीही अफवा पसरवू नये असे आवाहन तालुका पोलिसांनी ग्रामस्थांना केले आहे. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
काय नाव दादा आपलं?
गुलाब देवराम गुटळे.
मला काय विषय झाले?
ते मला माहीत, मी मालेगावला गेलो मग मत वाटायला यायला. मग तिथं मग रात्रीचे मुक्काम केलं. मग या लोकांनी मला फोन केलं सकाळी सकाळी, मग इकडं आलो मग मी.
तर तुमचे कोण होते आजी?
माझ्या सांगते.
हे आजी कोण होते तुमचे?
आई होती, सावतर आई.
काय नाव त्यांचं?
बागाबाई गुलाब गुटळे. नाही, बागाबाई देवराम गुटले.
तुम्हाला देवराम गुटले. तिथं एकट्या राहायचं तिथं?
हां, एक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.